नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी झटपट होणारी चिकन खिचडी बनवूया. तर चिकनच्या भातासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. इथे चिकन आहे अर्धा किलो, हे खडे मसाले आहेत, तांदूळ आहेत, तेल आहे, कांदा आहे, टमाटर, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट, हा नारळाचं दूध आहे, मिरचीची पेस्ट आहे काश्मीर, ही धना पावडर आहे, गरम मसाला, मीठ, हळद. इथे लिंबूचा रस घेतला तरी चालेल, मी विनेगर घेतलाय आणि तूप घेतलाय आपण. तर आता बनवायला आपण सुरुवात करूया. तर पहिला आपल्याला चिकनला दहा ते वीस मिनिटं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. तर हे आपण आता वीस मिनिटासाठी लावून ठेवूया. असं मस्त मॅरिनेशन केल्याने कसं चव येते. तर हे आपण आता मॅरिनेशनसाठी पंधरा ते वीस मिनिटं असं ठेवूया साईडला. तर इथे मी जुना बासमती तांदूळ घेतलाय, तर तो आपण आता धुवून ठेवूया. तर हे तांदूळ आहेत ते आपण आता स्वच्छ धुवून भिजत ठेवूया. तर आता आपण भातासाठी फोडणी करूया आणि याच्यामध्ये चार चमचे तेल ॲड करूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही खडे मसाले याच्यामध्ये घालू शकता. तर आपण हे खडे मसाले याच्यामध्ये ते गरम तेलामध्ये घालूया. एक उभा चिरलेला कांदा, कांदा इथे आपला चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालूया आणि पेस्ट घालूया. तर मिरची आपण चांगली शिजवून घेऊया तेल सोडेपर्यंत. आता आपण याच्यामध्ये अर्धा ते एक मोठा टमाटर घ्यायचा, तो पण चांगला परतून घेऊया याच्यामध्ये. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन सोडायचं आहे. तर आपण हा नारळाचा दूध याच्यामध्ये घालूया आणि सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे चांगला. तोपर्यंत आपले तांदूळ पण भिजत आहेत.
झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवून देऊया. तर इथे आपण उघडून आता चिकन शिजत आलंय का बघूया. चिकन आलंय शिजत, हा बघा मस्त. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ धुतलेले ॲड करायला लागतील. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकन मस्त भात आणि चिकन मिक्स करून घेऊया. तर आपण पहिला ह्याच्यामध्ये चिकनमध्ये मॅरिनेशनसाठी मीठ घेतलेला, आता आपण परत चवीप्रमाणे मीठ घालूया आणि झाकण ठेवून चांगलं शिजवून घेऊया. तर इथे आपल्याला दहा मिनटं झालेत. आता हा बघा भात मस्त शिजला ह्याच्यातला. आता ह्याच्यामध्ये आपण तूप घालूया थोडासा आणि परत तीन ते चार मिनटं शिजवून घेऊया मस्त. तर इथे आपला चिकन भात तयार झालाय मस्त असा चमचमीत. तर इथे आपली चिकन खिचडी रेडी आहे मस्त अशी. आवडली असेल तर तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.